ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत राहा ठाणे एकसंघ फक्त ठाणे वृत्तांत सोबत कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीत खाद्यपदार्थांच्या गाड्या आणि त्यासाठी वापरले जाणारे सिलेंडर हा मुद्दा महत्वाचा झाला आहे कारण अलीकडेच एका चायनीजच्या टपरीत सिलेंडरचा मोठा स्फोट झाला आणि दुर्घटना घडली त्यानंतर पुन्हा एका बेकायदेशीर सिलेंडर आणि त्यांची सुरक्षता हे विषय समोर आले आहे या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी क्षेत्र अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या मात्र सध्या शहरात फेरफटका मारला असता अधिकाऱ्यांनी आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली असल्याचं दिसून येतंय खाद्यपदार्थांची दुकाने तिथली सुरक्षितता याबाबत अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या असून बेकायदेशीरपणे सिलेंडरचा पुरवठा करणाऱ्या सिलेंडर एजन्सीवर कारवाईचे आदेश दिले असल्याचे आयुक्त इंदुराणी जाखड यांनी सांगितले मात्र डोंबिवली स्टेशन परिसर मानपाडा रोड पेंढारकर कॉलेज परिसर फडके रोड नव्वद फीट रोड या तर कल्याणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक दुर्गाडी परिसर मलंगड रस्ता कल्याण मुरबा रोड व इतर ठिकाणी खाद्यपदार्थांच्या गाड्या टपऱ्या बिंधास्पणे सुरू असून कोणतीही काळजी घेत नसल्याचं समोर आलं आहे यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गॅस एजन्सी चढ्या दराने बेकायदेशीरपणे सिलेंडर दुकानदारांना पुरवत असतात अनेकदा घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस चोरून कमर्शियल गॅसमध्ये भरण्याचे प्रकार समोर आले आहे जे सिलेंडरचा वापर झाल्यामुळे अनधिकृतपणे काही ठिकाणी आपल्याकडे असे घटना समोर आले होते की तिकडे आग लागली तर त्या ठिकाणी आपण जे माणसं आहेत ओवरऑल डेप्यूट करून जे सिलेंडर वापरणारे एजन्सीज आहेत त्यांचे कडनं आपण त्यांचे पेपर्स तपासून घेतोय की त्यांनी लिगली रित्या कसा सिलेंडर घेतलाय आणि त्या अनुषंगाने त्यांना जे सिलेंडर देणारे एजन्सीज आहेत त्यांचा वर सुद्धा कारवाई करण्याचा एक नियोजन केलं आहे सोबतच ज्या ठिकाणी आपल्याला सिलेंडर भेटत आहेत आपल्या जो पथक आहे त्यांचं मार्फत त्या कन्सर्न वेंडरवर सुद्धा आपण कारवाई केली जाते आणि याच्यामध्ये एकदम स्ट्रिक्ट ऍक्शन आपण सर्व सहाय्य प्रयुक्तांना याच्यावर घेण्यासाठी सांगतो